Hello guys, good morning, welcome back to my new blog. तर आज आपण मोठ्या भावाकडे चाललोय नवल ब्रिजला. खूप डेंजर असा ब्रिज आहे, त्या ब्रिजवर चाललोय आज मी, कारण की तिकडच्या साईडला भाऊ राहतो. आता मी निघतोय. तिथं आकाशा फर्स्ट शिफ्ट नाही, सॉरी नाईट शिफ्ट करून आला, येऊन आकाशा झोपलाय तिथं. आणि दादा बाहेर चाललाय कुठतरी. दादा इथंच आहे कुठतरी. हा दादा. तर गाईज घराच्या जवळ आलोय आता. हा मै
ए तू ओळखतोय ना? अरे काय काय
पिल्या जेवला का?
जेवलो.
हे का असा बघतो.
सांग ना खरं खरं, ब्लॉग करतो ना?
हा
मला माहितच होत.
हा तुझं पोट ना
महान.
घे घे घे. हा ते पाहिजे, घे. धर धर. चला. आणि काय झालं रडायला? रडाय काय झालं सखे? काय झालं रडाय? सांग ना काय झालं रडाय? काय रडत होती? काय म्हणला तू? काय कर ना. ह्यो श्री आमचा. हा ना श्री, गाणं म्हण बरं श्री, एक गाणं म्हण ना नीट. अरे गपला का भास्कर, हातापायाला नांगाला लावून घेतलंय. माझ्या अंग तुझ्या लय मारीन. बघ काय केलं त्याने. मार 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 त्याला, मार की. कुठे चाललोय आपण?
गावाला.
चला.
पुढं भितर.
काय फुलं मागे.
हा चला. हम्म. चला आजीला विचारू द्यायचं का?
समोरची मागे. अरे आता काय गावाला गावाचा गावाला
नको म्हणते आजी.
चपल गावाला. Welcome back
हा बोल बोल.
Hello guys.
काय?
Hello guys.
इकडं बघून बोल.
Hello guys.
पुढं
Welcome back my channel.
पुढं काय बोल आता बोल.
हे आमचं हॅलो गाईस.
ए, तुझा व्हिडिओ काढतोय तो.
आता गाईस तुम्ही बघू शकता हे आमचं घर.
इकडं बोल. हा पापा काय करतात, आजी काय करते सांग.
अरे गाईस, आजी झोपते आता.
उठ म्हणतात.
काय तांबुटला
उठव दादाला, उठव जा. काय
तांबुटला
नाही म्हटलं जा उठव तू त्याला. उठ म्हणाव दादाला,
तो बघ उठता.
दादाला उठ म्हणाव. दादा काय करतोय?
हे बघतो. हे गाईस, हॅलो गाईस. डबल नाही येत.
लाव लाव.
ओ दादा तिथे वाजले.
उठव.
ए, ती पैसे
अकरा वाजल्या म्हणाव.
नाही भैया भैया
हा बाया जायच्या होय, बाया आणायच्या.
दादाला उठव.
बाई दादा अप्पा आलं होतं.
शेवभाजी केलेली आहे, नाही आवडली तर
तिथं तुला काय घेणं देणं नाही.
कुठं चाललोय आपण?
दया आणायला
इकडे वर बघून बोल.
उदय आणायला दया आणायला
माझ्याकडे बघून. कशामुळं?
पैसे आणायला. डाळी दे, डाळी दे, डाळी दे.
हान हान हान.
Hello guys, bye bye bye.
काय हॅलो गाईज काय?
Hello guys, bye hello.
किती वाजता येणार तुम्ही?
अरे रुको भैया,
बर नाही. हा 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 हा
मला असं असं अरे तू असं असं कर.
हा.
आपको सैलरी के बारे में कुछ पता है?
ओय लागलं का? थांब असं थांब असं असं बंकू भैया करायचे का तुला? हा
आपका सैलरी क्या रहेगा, क्या नहीं रहेगा?
<laughs> कोण आलं बघ बरं. येड्यावानीच करतो कोणतरी येतोय सारखेच. हा ना, येडच आहे ना?
तो सर आपको आपको काम क्या क्या आता है?
कोण आहे?
आपने इससे पहले काम कहाँ किया है इलेक्ट्रिकल में?
येडी ना आजी.
भैया.
क्या काम?
तर गाईज, आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करू. भेटू उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.